सत्तेचे विकेंद्रीकरण करण्यामागचा उद्देश हा गावचा विकास आणि शेवटच्या घटकाला सत्तेत सहभागी होता यावे हा आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थाच्या राजकारणात महत्त्वाच्या पदावर असलेल्या महिला केवळ रबर स्टॅम्प ठरतात. त्यांच्या आडून त्यांचे नवरोबा किंवा दुसरे पुढारी सत्ता चालवतात. पारोळा तालुक्यातील पिंपरी गावात एका अनुसूचित जातीच्या महिला सरपंचाला सत्तेपासून लांब ठेवण्यासाठी स्थानिक राजकारणी एकवटले. त्यांना स्थानिक प्रशासनाच्या असलेल्या पाठबळावर आज एका दलित महिलेस हायकोर्टाच्या आदेशानंतरही पदापासून लांब ठेवले आहे. या महिला सरपंचाच्या हक्कासाठी आता उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल करण्याचा इशारा सरपंच महिलेचे वकील ॲडव्होकेट वाल्मिक कछवे पाटील यांनी दिला आहे. वाल्मिक कछवे हे जिल्हा ग्राहक वकील संघाचे अध्यक्ष आहे. पारोळा तालुक्यातील पिंपरी प्र उ ग्रामपंचायत येथे रुपाली भिकन पगारे ही अनुसूचित जातीची महिला सरपंचपदी निवडून आली. परंतु देशाचे राजकारण करणाऱ्या गावातील काहींनी रुपाली पगारे यांचे सरपंचपद सलत असल्याने दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सरपंच रुपाली पगारे यांच्या विरोधात जळगाव जिल्हाधिकाऱ्यांकडे अतिक्रमणाच्या मुद्द्यावर तक्रार अर्ज दाखल केला. या अर्जाच्या अनुषंगाने जळगाव जिल्हाधिकाऱ्यांनी रुपाली पगारे यांना अपात्र घोषित केले. जिल्हाधिकारी यांच्या निर्णयाविरोधात अपीलसाठी रुपाली पगारे यांना वेळ न देता पंचायत समिती पारोळ्याने गतिमानता दाखवत अवघ्या आठ दिवसात अपात्रते प्रकरणी कारवाईचे सूत्र हलवत उपसरपंच वैशाली प्रमोद पाटील यांना प्रभारी सरपंच केले. अपात्र झालेल्या सरपंच रुपाली पगारे यांनी ॲडव्होकेट वाल्मिक कछवे यांच्यामार्फत विभागीय आयुक्तांकडे दाद मागितली. विभा- विभागीय आयुक्तांनी रुपाली पगारे यांचे सरपंचपद पुन्हा बहाल केले, परंतु विभागीय आयुक्तांच्या आदेशाला प्रशासनाने केराची टोपली दाखवली. गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी आणि ग्राम विकास अधिकाऱ्यांनी रुपाली पगारे यांना सरपंच पद बहाल केले नाही. स्थानिक राजकारण्यांशी हातमिळवणी करून प्रशासनाने हे कृत्य केल्याचा आरोप रुपाली पगारे यांचा आहे. त्यानंतर रुपाली पगारे यांच्यामार्फत ॲडव्होकेट वाल्मिक कछवे यांनी उच्च न्यायालयात दाद मागितली. उच्च न्यायालयाने अंतरिम आदेश देत रुपाली पगारे यांना पुन्हा सरपंच पदावर विराजमान होण्याची संधी दिली. परंतु या आदेशानंतर देखील प्रशासनाने आजपर्यंत रुपाली पगारे यांना स- सरपंच पद बहाल केले नाही. त्यामुळे जळगाव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे देखील रुपाली पगारे यांनी तक्रार केली आहे. विभागीय आयुक्त आणि त्यानंतर न्यायालयाच्या अंतरिम आदेशाची पायमल्ली होत असल्याने उच्च न्यायालयाचा अवमान प्रकरणी याचिका दाखल करण्याचा तसेच अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे तक्रार करणार असल्याचा इशारा रुपाली पगारे यांच्या वतीने ॲडव्होकेट कछवे यांनी दिला आहे. लोकशाही पद्धतीने निवडून आलेल्या एका अनुसूचित जातीच्या महिलेला पदावर न राहू देता तिच्यावर अन्याय करणाऱ्या घटकांविरोधात कारवाई व्हावी अशी मागणी आता होऊ लागली आहे.
नमस्कार, मैं एडवोकेट वाल्मीकि कछुआ पाटिल. महाराष्ट्र विलेज पंचायत अधिनियम के धारा चौदह के तहत इंक्रोचमेंट के मुद्दे को लेकर जिला मजिस्ट्रेट जलगांव ने पिंपरी तहसील पारोला जिला जलगांव की सरपंच रूपाली भिकन पगारे को तीस अप्रैल दो हज़ार पच्चीस को डिस्क्वालीफाई कर दिया था. डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट के आदेश पे व्यथित होकर रूपाली भिकन पगारे ने डिविजनल कमिश्नर नासिक की तरफ अपील करके चैलेंज किया था. डिविजनल कमिश्नर नासिक ने तीस अप्रैल दो हज़ार पच्चीस का डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट का आदेश को खारिज करके रूपाली पगारे को पुनः सरपंच पद बहाल करने का आदेश पारित किया था. लेकिन संबंधित ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर और उनके कर्मचारियों के लापरवाही की वजह से डिविजनल ऑफिसर का आदेश होते हुए भी रूपाली पगारे को दोबारा सरपंच पद नहीं मिल पाया. इन बिटवीन डिप्टी सरपंच वैशाली पाटिल ने अपील के अंदर त्रस्त अर्जदार करके एक एप्लीकेशन फाइल किया और डिविजनल कमिश्नर ने जो अंतरिम स्थगिति का आदेश पारित किया था उसको खारिज करके रूपाली भिकन पगारे का जो सरपंच पद था उसको दोबारा छीन लिया. उस पर व्यथित होकर रूपाली पगारे ने नामदार उच्च न्यायालय संभाजीनगर वहाँ पे एक रिट याचिका फाइल की. उच्च न्यायालय ने विभागीय आयुक्त साहब जो है उनका जो आदेश था उसको खारिज करके रूपाली भिकन पगारे को पुनः सरपंच पद दिया जाए ऐसा आदेश पारित किया है. फिर भी सिर्फ स्थानिक राजकीय लोगों की वजह से और सवर्ण जाति के लोगों से हाथ मिलाकर संबंधित ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर और जो कर्मचारी उन्होंने एक अनुसूचित जाति से बिलोंग करने वाली सरपंच जो गांव की मुखिया करके काम कर रहे उसको पद से हटाने के लिए पूरी साजिश करके आठ मई दो हज़ार पच्चीस से लेकर तीस सात दो हज़ार पच्चीस तक जो अंतरिम स्थगिति उनके डिस्क्वालिफिकेशन के ऑर्डर को दी गई थी उसके बारे में कोई भी एक्शन ली नहीं गई है और उनको पद पे बिठाया नहीं गया है. ये जो बात है बहुत ही निंदनीय है. एक अनुसूचित जाति से बिलोंग करने वाली महिला को उनके पद से बाजू में रखने के लिए उसके उसको उसको पद से हटाने के लिए ये साजिश की गई है. ये बात बहुत गलत है. अगर ऐसा ही चलता रहा तो रूपाली भिकन पगारे आगे चलकर नामदार उच्च न्यायालय के आदेश को अनदेखा करने के वजह से संबंधित ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर और जो कुछ भी अधिकारी होंगे उनके खिलाफ जल्दी से जल्द एक अवमान याचिका कोर्ट में फाइल करने वाली है और अनुसूचित जनजाति का जो आयोग है उनके तरफ भी वो एप्लीकेशन दाखिल करने वाली है और वो करने को पूरी संभावना है. नमस्ते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Jalgaon.
अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या दत्त मंदिर बस स्टॉपजवळील देशी दारू दुकानासमोर दारूच्या नशेत एका इसमाच्या डोक्यात लाकडी दांडा टाकून खून झाल्याची घटना मंगळवारी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास घडली आहे. उंटवाडी परिसरातील गणपत घारे वय पन्नास वर्ष असे मयताचे नाव आहे. गणपत घारे आणि आरोपी समोद कौर वय पस्तीस वर्ष हे दोघेही देशी दारू दुकानासमोर दारू पीत बसले होते. किरकोळ कारणावरून त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. या वादात समोद कौर याने लाकडी दांडक्याने गणपत घारे याच्या डोक्यात वार केला. या वारामुळे गणपत घारे याचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनास्थळी अंबड पोलीस दाखल झाले असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. दोघेही दारूच्या नशेत होते आणि नशेच्या अवस्थेतच हा खून झाल्याचे पोलिसांनी सांगितले.
आज दिनांक आठ सात पंचवीस रोजी साधारणतः पावणे बाराच्या सुमारास त्रिमूर्ती चौक येथे दत्त मंदिराजवळ जे देशी दारू दुकान आहे त्याच्या समोरच दोन लोकांमध्ये मारपीट झाली आपसामध्ये. त्याच्यात मयत गणपत घारे यांना हॉस्पिटलमध्ये नेले असता तिथं त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन अंबड येथे खुनाचा गुन्हा दाखल करत आहोत. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nashik.
संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले असून याचा थेट परिणाम भाजीपाल्याच्या दरावर झाला आहे. विशेषतः टमाट्याच्या किमतीत लक्षणीय वाढ झाली असून आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमाट्याचा वीस किलोचा कॅरेट सातशे पन्नास ते आठशे रुपये दरम्यान विकला गेला. मागील काही दिवसांपासून सातत्याने पडत असलेल्या पावसामुळे शेतातील पीक उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे भाजीपाला बाजारात पोहोचण्यापूर्वीच खराब होण्याचे प्रमाण वाढले असून बाजार समितीमध्ये आवक अत्यल्प झाल्याचे आढळून येते. याच कारणामुळे मागणी आणि पुरवठ्याच्या असमतोलामुळे दर वाढले आहे. टमाट्याबरोबरच कांदा, बटाटा, कोथिंबीर, वांगी, मिरची यांसारख्या भाजीपाल्याच्या दरातही झपाट्याने वाढ होत असल्याचे चित्र आहे. या संदर्भात आडत दुकानदार हरीश गंगाधर माळी यांनी माहिती देताना सांगितले की, सध्या बाजारात टमाट्याची आवक अत्यंत कमी आहे. मागणी जास्त असल्यामुळे दर गगनाला भिडत आहे. येत्या काही दिवसातही दर वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरवाढीमुळे सामान्य नागरिक त्रस्त असून शेतकरी वर्गही पिकांचे नुकसान झाल्यामुळे अडचणीत सापडला आहे.
गेल्या दोन चार दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडत असल्यामुळे शेतकऱ्यांचं जो काही भाजीपाल्याचा माल आहे त्याचं उत्पन्न खूप घटलेलं आहे. एका बिघ्याला जर ज्याच्या ज्या शेतकऱ्याचे टमाट्याचे पन्नास कॅरेट येत होते त्याचे फक्त पाच ते दहाच कॅरेट या ठिकाणी पोचत आहेत. त्यामुळे आवक धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खूप घटलेली आहे. टमाट्याचे रेट जे काही चारशे पाचशे रुपये कॅरेट जात होतं ते दोन दिवसापासून सातशे आठशे रुपयापर्यंत या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकलं गेलेलं आहे. केवळ टमाट्याचा कॅरेटचा विषय नाही, संपूर्ण भाजीपाला या ठिकाणी दुधी भोपळा असेल, गिळके असेल, फुलावर कोबी, लिंबू या सर्वच कोथिंबीर, मिरची सर्वात भाव या ठिकाणी प्रचंड वाढलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्याचं उत्पन्नही घटलेलं आहे. त्यामुळे शेतकरी आवादील आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा या भाववाढीचा फटका बसेल. येत्या काही दिवसामध्ये पावसाचा जोर कायम असला तर मोठ्या प्रमाणावर रेट वाढतील या ठिकाणी आणि त्याचा परिणाम सर्वसामान्य नागरिकांना भोगावा लागेल. टमाट्याचं वीस किलोचं कॅरेट या ठिकाणी आज साडेसातशे ते आठशे रुपये विकलं गेलेलं आहे आणि याही पुढं ते टमाट्याचे भाव खूप वाढतील असा अशी दाट शक्यता आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
न्याय आपल्या दारी या महत्त्वाकांक्षी उपक्रमांतर्गत धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांनी धुळे जिल्हा आणि सत्र न्यायालय येथे प्रवासी लोक अदालतीसाठी एक विशेष मोबाईल व्हॅन सुरू केली आहे. धुळे जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांना थेट दाराशी न्याय मिळवून देणे ह्या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. आजपासून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली असून एकवीस जुलैपर्यंत या उपक्रमाचा लाभ नागरिकांनी घ्यायचा आहे, असे आवाहन विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. आज आठ जुलै. आताच आपल्याला श्री कुलकर्णी यांनी माहिती दिल्याप्रमाणे आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये एकवीस जुलैपर्यंत आपण फिरते लोक लोकन्यायालय साजरे करत आहोत. साजरे करत यासाठी आहोत की आपल्याला न्यायालय हे दारी न्यायचं आहे. कमजोर, पड पीडित, वंचित लोकांच्या, गोरगरीब यांच्या दरवाजापर्यंत न्यायालय न्यायचं आहे आणि त्यांना तिथे जाऊन न्याय द्यायचा आहे. त्यामुळे मी सुद्धा असेच आवाहन करेन सर्व जनतेला धुळे जिल्ह्यातील की त्यांनी या संधीचा फायदा घ्यावा, आपला वेळ पैसा वाचवावा आणि आपल्याच दरवाजावर आपलं जे त्यांचं प्रकरण असेल, त्यांचं कुठला वाद असेल किंवा अजून काही त्यांची तक्रार असेल ती तिथेच मिटवावी आणि त्याचा लाभ घेऊन आपला वेळ आणि पैसा वाचवावा. धन्यवाद.
आता न्याय देण्यासाठी थेट न्यायालय वंचित, पीडित, गोरगरीब लोकांच्या दरवाजात जाऊन त्यांना न्याय द्यायचा आहे, जेणेकरून त्यांचा वेळ पैसा वाचेल आणि त्यांची प्रकरणे लवकर निकाली निघतील. हा शुद्ध हेतू घेऊन मोबाईल व्हॅनद्वारे आपल्या दारी या उपक्रमाची सुरुवात आज करण्यात आली. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या आठ वर्षांपूर्वी पूर्ण झालेले धनपूर धरण यावर्षी जुलैच्या पहिल्या दहा दिवसातच पूर्ण क्षमतेने भरले असून प्रशासनाने निझरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. धरणाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने मोठा धनपूर, छोटा धनपूर, सावरवाडा आणि मोड या गावांना विशेष खबरदारी घेण्याचे आवाहन उपकार्यकारी अभियंता एस एम खरात यांनी केले आहे. नागरिकांनी नदीपात्रात गुरेढोरे सोडू नये आणि कोणीही नदीत उतरू नये असे आवाहन देखील करण्यात आले आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये स्वर्गीय पी के पाटील यांनी तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्यासमोर धनपूर धरणाचा प्रस्ताव मांडला होता. जून दोन हजार सतरापासून या धरणात पाणी साठवण्यास सुरुवात झाली. हे धरण पूर्ण झाल्याने बोरद परिसरातील मोडद, मोहिदा, कळमसरा, धनपूर, सिलिंगपूर, लाखापूर फॉरेस्ट, न्यूबन, छोटा धनपूर, राणीपूर यांसह सुमारे दोनशे बहात्तर हेक्टर शेतजमीन ओलिताखाली येईल अशी अपेक्षा होती. परिसरातील शेतकरी सुजलाम सुफलाम होऊन त्यांच्या उत्पन्नात भरघोस वाढेल वाढ होईल असे लोकप्रतिनिधींकडून ठासून सांगण्यात आले होते. या प्रकल्पामुळे आदिवासी बांधवांचे जीवनमान सुधारेल आणि त्यांना पाण्याच्या समस्येपासून मुक्ती मिळेल अशी आशा होती. मात्र धरणाचे काम पूर्ण होऊन आठ वर्षांचा कालावधी उलटला तरीही अद्यापही पाटचाऱ्यांच्या अभावी शेतापर्यंत पाणी पोहोचलेले नाही. त्यामुळे दोनशे बहात्तर हेक्टर शेतजमीन अजूनही ताणलेलीच आहे. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर धरण पूर्ण झाले असले तरी सिंचनाअभावी शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाहीत, हे खेदजनक आहे. धनपूर धरणाची लांबी चारशे बावीस मीटर, उंची वीस पॉईंट अठरा मीटर आणि खोली एकशे साठ मीटर आहे. पाण्याची पातळी वाढल्यानंतर निजरा नदीत पाणी सोडले जाते. यावर्षी धरण लवकर भरल्याने प्रशासनाने तातडीने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने समाधान व्यक्त होत असले तरी सिंचनाचा उद्देश अजूनही अपूर्णच राहिल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार. गुरुपौर्णिमेनिमित्त धुळ्यातले असंख्य साईभक्त शिर्डीकडे पदयात्रेने मार्गस्थ झाले आहे. साईबाबांवरची श्रद्धा आणि भक्तीच्या अनोख्या संगमात गेल्या अनेक वर्षांपासून देवपुरातील दुर्गा माता मित्र मंडळाचे साईभक्त शिर्डीकडे रवाना होत आहे. दिनांक पाच जुलै रोजी सायंकाळी साईबाबांच्या मूर्तीची आमदार अनुप अग्रवाल यांच्या पत्नी अल्फा अग्रवाल व भाजपाचे डॉक्टर सुशील महाजन यांच्या हस्ते महाआरती करत साईभक्त शिर्डीकडे रवाना झाले. यावेळी ओम साईरामच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले होते. पाच जुलै रोजी धुळ्यातून निघालेले साईभक्त गुरुपौर्णिमेला साईबाबांच्या दर्शनासाठी पोहोचणार आहे. यावेळी देवा लोणारी, अल्फा अग्रवाल, डॉक्टर सुशील महाजन, किरण जोंधळे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सालाबादाप्रमाणे यावर्षी सहावं सहावं वर्ष आहे. दर वर्षाला शिर्डी पालखीने पालखीचे आयोजन केले जाते व भट्टीवरचे सर्व तरुण भट्टी झालं, प्रभात झालं, इतर ठिकाणचे सर्व मुलं येऊन सालाबादाप्रमाणे दरवर्षी आम्ही शिर्डीला निघतो. आमच्या या कार्यक्रमाला अल्फा भाभी यांनी येऊन शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचाही धन्यवाद व सर्व साई भक्तांचाही धन्यवाद. सर्वांनी एक दिलाने एक जोमाने यावे ही नम्र विनंती.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.